गणगण गणात बोते. आज आहे श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन. श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन माघ वद्य सप्तमी या तिथीला साजरा केला जातो. गजानन महाराज प्रथमच शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे प्रकट झाले असे मानले जाते. या दिवशी शेगावात काकड आरती, भजन कीर्तन आणि श्री गजानन विजय ग्रंथ वाचन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. आज गजानन महाराज प्रकट दिन असल्यामुळे मी सुद्धा आमच्या येथील घरापासून काहीच अंतरावर असलेल्या गजानन महाराजांच्या दर्शनासाठी मंदिरात आलेली आहे. नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी निघालेली आहे आमच्या घराशेजारीच असणाऱ्या गजानन महाराजांचे दर्शन घ्यायला. आज भाविकांनी खूप मोठी गर्दी येथे केलेली होती. अगदी लांबच लांब अशा मोठ्या रांगासुद्धा लागलेल्या आहेत. बाजूला भजनाचा कार्यक्रम सुद्धा सुरू आहे. हा बघा, महिला भजनी मंडळ भजन करत आहे.
ठीक आहे, तो फोन बंद कर दे.
समोर दिसते तेथून खाली पायऱ्या उतरून गेल्यावर तळघरात समोरच आपल्याला गजानन महाराजांची सुंदर अशी मूर्ती दिसते. जसे शेगावला आहे त्याचप्रमाणे हे मंदिर आहे, पण याची प्रतिकृती थोडी लहान आहे.
या दिवशी श्री गजानन महाराज प्रथमच शेगाव येथे प्रकट झाले असे मानले जाते. प्रकट दिनाच्या दिवशी शेगावात तसेच महाराष्ट्रामध्ये मोठ्या भक्तिभावाने हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी पालखी सोहळा, महाप्रसाद, काकड आरती, भजन कीर्तन यासारखे कार्यक्रम सुद्धा केले जातात. श्री गजानन महाराजांनी श्रद्धा, सबुरी, नामस्मरण आणि मानवसेवा यांचा संदेश दिला. त्यांचा प्रकट दिन भक्तांसाठी अत्यंत पवित्र व प्रेरणादायी मानला जातो. ही बघा समोर किती सुंदर अशी गजानन महाराजांची मूर्ती आपल्याला दिसते. खाली गाभाऱ्यात सुंदर असा मोठा हॉल आहे. या गाभाऱ्यामध्ये ही सुंदर अशी गजानन महाराजांची रांगोळी सुद्धा काढलेली आहे. या हॉलमध्ये गजानन महाराजांच्या जीवनात घडून गेलेल्या घटनांचे वेगवेगळे चित्रे भिंतीवर लावलेली आहेत. खाली श्री गजानन महाराजांचे दर्शन झाल्यावर आम्ही मंदिराच्या वरच्या भागात आलो. वरती सुद्धा राम, लक्ष्मण, सीता यांचे एक सुंदर असे मंदिर आहे आणि त्यांच्या मूर्त्या पण बघा किती सुंदर अशा मूर्त्या आहेत रामाच्या. आणि रामाच्या मंदिरासमोरच हे लहानसे हनुमानाचे मंदिर सुद्धा आहे. येथे लहानशी हनुमानाची मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. त्याचे दर्शन सुद्धा आम्ही घेतले. त्याच्याच शेजारी महादेवाचे सुद्धा मंदिर होते. भाविकांनी त्याचे सुद्धा दर्शन घेतले. महाप्रसाद आटोपल्यावर आम्ही घरी आलो. कसा वाटलं तुम्हाला हे गजानन महाराजांचं मंदिर? मला कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.